मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली ते पाचवी परिसर अभ्यास या विषयाअंतर्गत फळे म्हणजे फ्रूट्स पाहणार आहोत. या पाठातून आपण विविध फळांची ओळख पाहणार आहोत. चला तर मग पहिलं चित्र पाहून सांगा काय आहे. बरोबर, आंबा. याला आपण इंग्लिशमध्ये mango, M A N G O, mango असं म्हणतो. आंबा. दुसरं चित्र आहे अंजीर. त्याला आपण इंग्लिशमध्ये एफ आय जी फिग, परत एकदा बघा, एफ आय जी फिग असे म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, अंजीर. पुढचं चित्र आहे सफरचंद. आपण त्याला इंग्लिशमध्ये apple, A double P L E, apple असे म्हणतो आणि मराठीत सफरचंद असे म्हणतो. पुढचं फळ आहे फणस. इंग्लिशमध्ये आपण त्याला jackfruit, J A C K F R U I T, jackfruit असे म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, फणस.
पुढचं चित्र बघून सांगा काय आहे? बरोबर, स्ट्रॉबेरी. इंग्लिशमध्ये आपण लिहूया S T R A W B E double R Y, strawberry. माझ्याबरोबर म्हणा स्ट्रॉबेरी. पुढचं फळ आहे केळी. इंग्लिशमध्ये त्याला आपण बनाना असे म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा B A N A N A, banana. Banana म्हणजेच काय? केळी. पुढचं फळ आहे जांभूळ. इंग्लिशमध्ये त्याला आपण इंडियन ब्लॅकबेरी असं म्हणतो. B L A C K B E double R Y, blackberry. आणि मराठीत आपण त्याला जांभूळ असे म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा जांभूळ. चित्र पाहून सांगा पुढचं फळ कोणतं आहे? बरोबर, पपई. इंग्लिशमध्ये त्याला आपण पपया असं म्हणतो. P A P A Y A, papaya. आणि मराठीत त्याला आपण पपई असं म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा पपई. पुढचं फळ आहे चिकू. C H I K double O, C H I K double O, chikoo. मराठीत त्याला आपण चिकू असं म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा चिकू.
पुढचं फळ आहे अननस. इंग्लिशमध्ये त्याला आपण पाईन ॲपल असे म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, P I N E A double P L E, pineapple. आणि मराठीत अननस. माझ्याबरोबर म्हणा, अननस. पुढचं फळ आहे संत्री. O R A N G E, orange. संत्री. माझ्याबरोबर म्हणा, O R A N G E, orange. Orange म्हणजे संत्री. पुढचं फळ आहे, बरोबर, मोसंबी. मोसंबीला आपण इंग्लिशमध्ये स्वीट लाईम असं म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, S W double E T L I M E, sweet lime. Sweet lime म्हणजेच मोसंबी. माझ्याबरोबर म्हणा, मोसंबी. पुढचं फळ आहे आपल्याबरोबर ओळखीचं लिंबू. याला इंग्लिशमध्ये आपण लेमन असं म्हणतो. L E M O N, lemon. आणि मराठीत त्याला लिंबू असं आपण म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, लेमन म्हणजेच लिंबू. विद्यार्थी मित्रांनो, पुढचं फळ आहे तुमचं आवडतं पेरू. याला इंग्लिशमध्ये आपण गावा असं म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, G U A V A, G U A V A, guava. Guava म्हणजेच पेरू. पुढचं फळ आहे, सांगा बरं ओळखून. बरोबर, टरबूज किंवा कलिंगड. याला इंग्लिशमध्ये वॉटरमेलन असं म्हणतात. स्पेलिंग पाहूया. माझ्याबरोबर म्हणा, W A T E R M E L O N, watermelon म्हणजेच टरबूज.
त्यानंतरचं फळ आहे खरबूज. इंग्लिशमध्ये आपण त्याला मस्क मेलन असे म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, M U S K M E L O N, musk melon. Musk melon म्हणजेच खरबूज. पुढचं फळ आहे डाळिंब. इंग्लिशमध्ये आपण त्याला पोमग्रॅनेट असं म्हणतो. आपण त्याचं स्पेलिंग पाहूया. P O M E G R A N A T E, pomegranate. Pomegranate म्हणजेच डाळिंब. माझ्याबरोबर म्हणा, डाळिंब. पुढचं फळ आहे सीताफळ. इंग्लिशमध्ये आपण त्याला कस्टर्ड ॲपल असे म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, C U S T A R D A double P L E, custard apple. Custard apple म्हणजेच सीताफळ. माझ्याबरोबर म्हणा, सीताफळ. पुढचं फळ आहे ग्रेप्स म्हणजेच द्राक्षे. याला आपण इंग्लिशमध्ये ग्रेप्स असं म्हणतो. G R A P E S, G R A P E S, grapes. Grapes म्हणजेच द्राक्षे. परत एकदा म्हणा, द्राक्षे. यानंतरचं फळ आहे नारळ. इंग्लिशमध्ये आपण त्याला कोकोनट असं म्हणतो. आपण त्याचं स्पेलिंग पाहूया. C O C O N U T, C O C O N U T, coconut. Coconut म्हणजेच नारळ. परत एकदा म्हणा, नारळ. पुढचं फळ आहे, चित्र पाहून सांगा बरं. बरोबर, बोरं.
इंग्लिशमध्ये आपण त्याला J U J U B E jujube किंवा बोर असं म्हणतो. माझ्याबरोबर म्हणा, बोर. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.